मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावरून अद्यापही महायुतीमध्ये चढाओढ सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गुलाबी होण्याची गरज नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर आपल्या कपड्याचा रंग पांढरा असून तो कुठल्याही रंगाला फेंट करू शकतो आणि कुणातही मिसळू शकतो असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला लगावलेला आहे. तर नोव्हेंबरला विधानसभा निवडणुका होणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. वर्षा या शासकीय निवासस्थानी अनौपचारिक गप्पा मारताना मुख्यमंत्र्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आपण कुठल्याही रंगाला फेंट करतो, कुणातही मिसळतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांना हा टोला लगावल्याची देखील चर्चा सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावरून अद्यापही महायुतीमध्ये चढाओढ सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. गुलाबी होण्याची आपल्याला गरज नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. तर आपल्या कपड्याचा रंग पांढरा असून तो कुठल्याही रंगाला फेंट करू शकतो आणि कुणातही मिसळू शकतो असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना टोला लगावल्याची चर्चा सुरू झालेली आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. कपिल, आपण पाहतोय आता गुलाबी रंगावरून मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला लगावल्याची चर्चा आहे. नेमकं काय वक्तव्य आहे आणि काय नेमकं घडलेलं आहे?
नक्कीच आज मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांसोबत एक गप्पांचा एक तास होता, गप्पा मारलेल्या आहेत आणि त्या गप्पामध्ये त्यांनी एक महत्वाची माहिती दिलेली आहे का गुलाबी रंगा संदर्भात जेव्हा प्रश्न विचारला तर गुलाबी रंग काही असो पण मी सफेद रंग घालतो आणि सफेद रंग हा कोणामध्येही मिक्स होऊ शकतो आणि सफेद रंग कोणालाही पेंट करू शकतो असं त्यांनी मोठं भाष्य केलेलं आहे. खरं तर अजितदादांना हा त्यांनी टोळा लगावलेला आहे, कारण आपण याआधी पाहिलं होतं का माझी लाडकी बहीण योजना हायजॅक करण्याचा प्रकार सर्वच पक्षाकडून करण्यात येत होता. त्यात अजितदादांनी मुख्यमंत्री हा शब्द गाळून माझी लाडकी बहीण फक्त हा शब्द ठेवला होता. त्याच्यावर मोठा वाद झाला होता, राजकीय वाद चांगला होता. त्यांनी एक वेगळं पॅटर्न आणलं होतं, गुलाबी पॅटर्न. हे गुलाबी जॅकेट घालून सर्वीकडे फिरतायत आणि आपली ही योजना आहे या योजनांचा प्रचार करतायत आपल्या पद्धतीने. त्यामुळे कुठेतरी हायजॅक अजितदादांनी केली का त्याच्यावरती हा प्रश्न होता, त्याच्यावरती हे उत्तर दिलेलं आहे का किती काय झालं तरी सफेद रंग हा कोणामध्येही मिक्स होतो आणि कोणालाही फेंट करू शकतो असं त्यांनी एक टोला अजितदादांना लगावलेला आहे.
निश्चितच धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.